नमस्कार मित्रांनो, Jaydip One Digital YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपले सरकार सेवा केंद्र रजिस्ट्रेशन अगदी मोफत मध्ये नोंदणी कशा प्रकारे करायची ही प्रोसेस मी तुम्हाला फक्त 5 मिनिटांमध्ये सांगणार आहे मित्रांनो. पोर्टलची वेबसाईट मी मित्रांनो डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही तुमचा युजर ID password create करू शकता. चला तर मग मी प्रोसेस तुम्हाला सांगतो मित्रांनो. गुगल क्रोम वरती जायचं आपल्याला, आपले सरकार आपल्याला इकडे सर्च करायचंय. त्याच्यानंतर पोर्टलची वेबसाईट दिसेल, पहिली वेबसाईट वरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे अशा प्रकारे पोर्टल आपल्या समोर ओपन होतं मित्रांनो. तर उजव्या साईडला न्यू रजिस्ट्रेशन युजर त्याच्यावरती क्लिक करायचंय. त्याच्यानंतर ऑप्शन 1 वरती आपल्याला सिलेक्ट करायचं मित्रांनो, ऑप्शन 2 आपल्याला सिलेक्ट करायचं नाही. त्याच्यानंतर ऑप्शन 1 सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमचा जिल्हा कुठला आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर 10 अंकी मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे आणि सेंड OTP करायचा आहे मित्रांनो. सेंड OTP केल्याच्या नंतर वन टाइम पासवर्ड आपल्याला तिकडे टाकायचा आहे. तुमच्या नावाने युजर तुम्ही क्रिएट करू शकता. तुमचे डिटेल्स फिल केल्याच्या नंतर, सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला टेक्स्ट मेसेज अशा प्रकारचा येतो, त्याच्यामध्ये तुमचा युजर असतो मित्रांनो. पासवर्ड तुम्ही स्ट्रॉंग क्रिएट करायचा आहे आणि तो तुमच्या लक्षामध्ये ठेवायचा आहे मित्रांनो. तो अशा प्रकारे तुमचं नोटिफिकेशन आलं, पासवर्ड क्रिएट होतो. त्यानंतर गुगल क्रोमवरती सर्च करायचं, परत पोर्टलवरती जायचं मित्रांनो. आपल्याला पोर्टलवरती युजर अँड पासवर्ड वरती जायचंय, तिथे तुमचा युजर पासवर्ड फिल करायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा फिल करायचा आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून रजिस्ट्रेशन केलेलं आहे तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. ही माहिती मी तुम्हाला दाखवू नाही शकत, पण तुम्ही पोर्टलवर रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला कशा प्रकारे डिटेल्स फिल करायचे आहेत ते ऑप्शन तुम्ही समजून जाल मित्रांनो. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर लॉग इन वरती आपल्याला प्रोसेस करायची मित्रांनो. लॉग इन वरती जिल्हा वगैरे सिलेक्ट करून लॉग इन वरती प्रोसेस केल्याच्या नंतर तुमच्या समोर नवीन पोर्टल ओपन होईल मित्रांनो. तर नवीन पोर्टल हे सबमिट केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमच्या समोर ओपन होतं. तर त्याच्यामध्ये मित्रांनो काय काय तुम्ही नोंदणी करू शकता, कशाचे दाखले काढू शकता मी तुम्हाला सांगतो. किंवा नोंदणी तुम्ही करू शकता, शॉप ॲक्ट लायसन काढू शकता, उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढू शकता, कृषी विभागाची नोंदणी तुम्ही करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचे असंख्य अल्पशा फी मध्ये तुम्ही लायसन्स बनवू शकता, नोंदणी करू शकता. माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.